हा ना चिंतामणी रंग जो म्हणतो आपण, एक टील ग्रीन कलर जो असतो तो आहे आणि त्याच्यावरती पैठणीचे जे मोर आहे ते आहेतच. सिंगल कलर मध्ये जर नऊवारी हवी असेल, वेगळं हवं असेल तर बनारसी नक्कीच आहे. ही प्युअर मदुराई सिल्क साडी आहे. आहा हा, सुंदर आहे बघा, कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे.
हे बघा.
ही 3000 पासून ते 4500 पर्यंतची रेंज आहे. यात पण बरेच रंग आहेत. ही 3500ची आहे.
त्याच्यात तुम्हाला 3500.
यात पण खूप कलर्स आहेत, त्यामुळे तुला जर टिपिकल पिंक आणि येल्लोचं कॉम्बिनेशन नको असेल तर 10 कलर्सची व्हरायटी इकडे तुला मिळणार आहे. एवढ्या सगळ्या साड्यांपैकी एक निवडायची, ती सुद्धा स्पेशल दिवसासाठी, म्हणजे केवढा मोठा टास्क आहे नाही. सो तू लग्न करतेयस आणि नऊवारी शोधतीयस, ती सुद्धा पिवळी, पण काहीतरी वेगळं हवंय ना, काहीतरी हटके, काहीतरी अनोखं कॉम्बिनेशन हवंय, मग हा व्हिडिओ तुझ्यासाठीच आहे. Majja Pink तुझी हक्काच्या मैत्रिणीची मी चित्राली तुझ्यासाठी आज काय घेऊन आली आहे तर लग्नासाठी लागणारी नऊवारी साडी आणि त्याचे हटके वेगळे कॉम्बिनेशन्स आणि त्यामधली बरीच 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 व्हरायटी. सो पुन्हा एकदा मी आले दिव्या फॅशन मध्ये आणि दादा नेहमीप्रमाणे मला वेलकमिंग आहेत आणि त्यांनी माझ्यासमोर ढीग लावलाय तो पिवळ्या साड्यांचा तुझ्यासाठी. चल पाहूयात काय ऑप्शन्स आहेत. सो नमस्कार आणि thank you पुन्हा एकदा आम्हाला इतकं छान welcome केल्याबद्दल.
नमस्ते. हां हां, welcome welcome.
सो लग्न करताना शक्यतो पिवळी साडी नेसली जाते, त्यातही आजकाल नऊवारीचा खूप फॅड आहे, खूप फॅशन आणि परंपरा पारंपरिक असायला पाहिजे.
हां हां, राईट आहे. आणि माझ्याकडे जे पिवळी कलेक्शन आहे ते तुम्ही एक साडी घेणार, मी 150-200 पीस दाखवणार. एक साडी 1250 पासून स्टार्टिंग आहे माझ्याकडे नऊवारी, 10 वारी आणि शिवून पण देतो.
बापरे वा.
आणि त्याच्यात तुम्ही व्हरायटी, तुमचा जसा बजेट तशी तुम्हाला बसणार तुमच्या बजेटमध्ये. 1200 पासून स्टार्टिंग आहे आणि 8, 9, 10 हजार पर्यंतची आपल्याकडे रेंज आहे. तर तुम्हाला स्टार्ट करतो एक एक व्हरायटी सर्व.
सो येस, सो आपण स्टार्टिंग पासून बघूया, अगदी कमी रेंज पासून ते प्युअर सिल्क पर्यंत काय ऑप्शन आहे, तुझं जे रेंज आहे तेही तुला कळणार आहे, त्यात काय वेगळे कॉम्बिनेशन आहेत ते सुद्धा बघूया.
आणि
चल
आता बघा, ही कापड जे आहे ते 1250 पासून आहे ना, ही बॉर्डर वेगळी आहे, ते 1250 वाली ते डिझाईन येते, हीच कापड आहे ना, 1250 पासून स्टार्टिंग.
ओके. आणि मग याला कलर्स वेगळे येतात, 12 कलर्स आहेत, त्यामुळे तुला जर कॉम्बिनेशन हिरव्याला पिंक नकोय, कारण काय बऱ्याच वेळेला पिवळं आणि पिंक पाहिलं जातं, तर त्यांच्याकडे बरेच ऑप्शन्स आहेत.
कलर डिझाईन 12-12 कलर सर्वमध्ये
सो ही 1200 पासून स्टार्ट आहे ही नऊवारी, ही बघ, पण यात कॉम्बिनेशन्स मिळतील बरेच, त्यामुळे स्पेशल दिवशी स्पेशल दिसायचं असेल तर ही 1200ची रेंज स्टार्टिंग आहे.
भरपूर कलेक्शन भरपूर. हा, नंतर ही सर्व तुम्हाला सिल्क मध्ये येणार, जे तुम्हाला 2 पासून स्टार्टिंग आहे, 5000 ची रेंज दाखवतो तुम्हाला, 2 पासून 5.
ओके ओके ओके. सो हा रंग बघ किती वेगळा आहे.
कलर कॉम्बिनेशन हे बघा,
हा ना निळा आहे, हा ना चिंतामणी रंग जो म्हणतो आपण, एक टील ग्रीन कलर जो असतो तो आहे आणि त्याच्यावरती पैठणीचे जे मोर आहे ते आहेतच.
आणि ही ब्लाऊज
आणि हा ब्लाऊज आहे प्लेन. अच्छा, हा फुल सिल्क आहे, खूप सॉफ्ट आहे आणि सिल्कचा फील येतोय, त्यामुळे त्याचा लुक पण बघ.
सिल्क सॉफ्ट आहे एकदम. हे बघा, मस्त कलेक्शन
हा बघ, हे वेगळं कॉम्बिनेशन आहे, जसं मी म्हणतेय तसं की हे खूप वेगळं कॉम्बिनेशन. ना ब्ल्यू आहे ना ते ग्रीन आहे, ते चिंतामणी कलर जो आपण म्हणतो, आणि पिवळा सुद्धा ना ऑरेंजिश पिवळा नाहीये, छान असा पिवळा रंग आहे तो. सो हे कॉम्बिनेशन आहे, 2000 पासून स्टार्ट आहे तुम्ही म्हणाला.
स्टार्टिंग. हा, त्याच्यात आणि ह्याच्यात व्हरायटी भरपूर.
ओके
आता बघा, ही सिल्क आहे ना, बँगलोर सिल्क.
ओके, हा सो ओके, सो जर असं आपण एक मँगो कलर कडे जाणारा पिवळा रंग पण बघतो, त्याच्यात हा आहे, हा मँगलोरी सिल्क आहे, त्याचाही फील, पोत खूप छान आहे साडीची.
कोणाला मँगो कलर पाहिजे, पिवळा नको, तर त्याच्यात ऑप्शन आहे.
आपण जेव्हा पोत बघतो साडीची ती खूप छान आहे, त्याचं फिनिशिंग खूप छान आहे, त्यामुळे रंग बघा त्याच्यात आहे कॉम्बि, ह्याच्यात पण कलर्स आहेत, ह्याच्यात पण खूप कलर्स मिळतात.
पुष्कळ व्हरायटी
त्यामुळे जर तुम्हाला ही टिपिकल लाल नको असेल ऑरेंज, तर त्याच्यामध्ये बरेच कलर्स आहेत. पण त्याचं हे बघा, ह्याच्यावर पण सुद्धा मोर आहे, पण हे सेल्फ प्रिंट वाले मोर आहेत.
कॉम्बिनेशन येते. हा, सेल्फ आहे. हा, कोणाला मीनाकारी नाही पाहिजे तर.
ही सेल्फ, हा हे सेल्फ प्रिंट वाले जे आपण म्हणतो तसे ते मोर आहेत. आणि ही सुद्धा पैठणी बॉर्डर आहे आणि सिल्क आहे.
नंतर येणार बनारसी नऊवारी, बनारसी सेल्फ sadi, सेल्फ.
वाव, सो बनारसी शालू आपण बघतो, बनारसीचा एक वेगळाच आवरा असतो, तिचा एक वेगळाच हे असतो, ती सुद्धा नऊवारीमध्ये यांच्याकडे अवेलेबल आहे, पूर्ण नऊवारी अवेलेबल आहे. हे बघा बनारसीमध्ये,
आणि ही पल्लू येणार असं.
वा किती सुंदर आहे हा पल्लू. ती जी बनारसी जरीची जी त्याचं जे एक पेटंट असतं आणि त्याची जी ओळख असते ती आहे. त्यामुळे तुम्हाला एक सिंगल कलर मध्ये जर नऊवारी हवी असेल, वेगळं हवं असेल तर बनारसी नक्कीच आहे.
नंतर येणार बनारस मध्ये ग्रीन मध्ये कॉम्बिनेशन, येलो मध्ये ग्रीन कॉम्बिनेशन.
वाव, सो ही सुद्धा बनारसी, आ हा हा,
ही प्युअर बेंबर सिल्क. ही 8000ची रेंज आहे.
वाव काय सुंदर. आणि ही कितीला होती?
ही तुम्हाला 8000, ही 3000ची रेंज आहे.
ओके, ही 3000 आहे. आणि पण ही एकदम प्युअर जर तुम्ही पाहिलीत, खूप सुंदर साडी आहे, खूप सुंदर.
सुंदर साडी आहे, सुंदर.
आणि याच्यात मग कॉम्बिनेशन येतात का पिवळ्याला?
ह्याच्यात तुम्हाला येलो मध्ये ग्रीन, मरून, पिंक सर्व कॉम्बिनेशन.
ओके, सो येल्लो मध्ये मरून, पिंक, ग्रीन. सो थोडे टिपिकल कलर्स आहेत, पण ह्याचा लुक बघा, त्या साडीचा जर नेसल्यानंतर ही जर नवरीची साडी आहे असं वाटायचं असेल तर ती खरंच नवरीची प्युअर साडी आहे.
हे बघा, प्युअर.
8000ची रेंज आहे.
ह्याच्यात तुम्हाला मस्त कलेक्शन आहे माझ्याकडे.
सुंदर आहे ही साडी खरंच.
नंतर तुम्हाला सॉफ्ट मध्ये दाखवतो. ही आता खूप ट्रेंड आहे. ही 3500ची रेंज आहे, पण सुंदर साडी आहे ही,
अच्छा, ओके, सो 3500ची रेंज आहे. यावर पण मोर आहेत, अख्ख्या बॉडीवरती मोराची बुट्टी आहे जर तुम्ही पाहिलीत, पण ती वेगळे मोर आहेत, ते जे टिपिकल असतात ते नाही.
ऑल ओव्हर.
आणि छान लोटस प्रिंटची जी बॉर्डर आहे ती आहे. यात पण कलर्स आहेत ना?
आणि ह्याच्या कलर्स आहे ना, 10 कलर आहे ना. ह्याचा ब्लाऊज बघा, ब्लाऊज पण मी मस्त बनवलेला आहे क्रिएशन मध्ये,
ओ हा, त्याच्यावरती छान ब्रोकेड छान हे आहे.
सेल्फ जरी बॅक फ्रंट आणि ही स्लीव्ह येणार.
ही 3500ची आहे.
ह्याच्यात तुम्हाला 3500.
यात पण खूप कलर्स आहेत, त्यामुळे तुला जर टिपिकल पिंक आणि येल्लोचं कॉम्बिनेशन नको असेल तर 10 कलर्सची व्हरायटी इकडे तुला मिळणार आहे.
हा, नंतर ह्याच्यात तुम्हाला प्रकार वेगळा पाहिजे, ब्रॉकेट ब्लाऊज येणार आणि ही कॉम्बिनेशन वेगळा कलर,
येस, सेम जो आपण बघतोय त्याच्यातला ब्रोकेड आता बदललेला आहे आणि त्याचं कॉम्बिनेशन मगाशी जो चिंतामणी कलरचं आपण कॉम्बिनेशन बघितलं वेगळं, ते कॉम्बिनेशन आहे. बघ, ब्रोकेडचा पदर आहे छान.
आणि ब्लाऊज पण तसाच भरलेला आहे आणि सॉफ्ट एकदम कम्फर्टेबल.
येस, सो एकदम सुंदर आणि सॉफ्ट आहे.
ही ब्लाऊज ब्रॉकेटच्या बघा, ही ब्लाऊज
हे बघ, त्या ब्लाऊज त्या पदराला मॅचिंग आहे, त्यामुळे ते उठून नाही, खूप खूप सॉफ्ट आहे ती साडी, त्यामुळे त्याची पोत जसं मी म्हणते तेव्हा खूप छान फील आहे त्या साडीचा, एक वेगळाच.
क्वालिटी मस्त क्वालिटी वगैरे. आता ही बघा, ही पण मस्त आहे. ही मँगो कलर, कोणाला मँगो शेड पाहिजे
ओके, सो मगाशी जेव्हा आपण बघितलं मँगो, त्याच्यामध्ये परत पिंकचं कॉम्बिनेशन आहे, पण या 3500च्या रेंज मधली ती साडी आहे. मँगो मध्ये हे बघा, हे दोन सेम प्रकार आहेत, सेम बुट्टी आहे, फक्त कलर चेंज झालेला आहे. हा पिवळा आहे, हा थोडा ऑरेंजिश आहे आणि ह्याला पिंक, थोडीशी डार्क मस्त पिंक, Majja Pink कलर दिलेला आहे त्याला.
कॉम्बिनेशन. हा, नंतर ही येणार पैठणी लुक. ही पण महाराष्ट्रामध्ये खूप हिट साडी, हिट म्हणजे
खूप चालते हो, ही खूप जणींनी नेसलेली, मी सुद्धा पाहिलेली.
हा, पण आता एवढीच चालते.
काय काय रेंज आहे याची?
ही तुम्हाला 3500 पासून 4500ची रेंज आहे. 3 प्रकार आहेत त्याच्यात.
ओके, अच्छा, ह्याच्यात पण 3 प्रकार आहेत. ही बघ, ही जी बॉर्डर आहे ना ती एम्ब्रॉयडरी बॉर्डर आहे ऍक्च्युली. सो त्याच्यावर मध्ये पण पैठणी बॉर्डर आहे. ही 3000 पासून ते 4500 पर्यंतची रेंज आहे. यात पण बरेच रंग आहेत, बरेच प्रकार आहेत, त्यामुळे ही एक ऑप्शन आहे. ही कधीच जुनी न होणारी साडी आहे, अनेकांना आवडणारी साडी आहे, तरीही अजून बरेच जणी ते प्रेफर करतात, त्यामुळे ही एक हिट साडी नक्कीच आहे.
ही बघा एक 3390 रुपये. हे मस्त आहे एकदम ब्रॉकेट सिल्क मध्ये, वॉशेबल सिल्क.
हा काय हे आहे? सिल्क. ओके ओके, ओ ओके.
ही घरी धुवायची, फर्स्ट ड्रायक्लिंग खाली, पण सुंदर क्वालिटी.
ह्याचा सिल्क हो खूप सुंदर, म्हणजे कॉम्बिनेशन तर छान आहेच, पण त्याचा फील खूप छान आहे. किती म्हणालात तुम्ही?
ही 3350, 3390 दोन रेंज आहे.
अच्छा, 3350, 3390 अशी त्याची रेंज आहे.
हा
पुन्हा तेच फील खूप छान आहे.
हा,
त्याची जी बुट्टी आहे ती छान छोटी बुट्टी ठेवली आहे, त्यामुळे ती कोणालाही साजेशी वाटेल अशीच आहे.
आता तुम्हाला दाखवतो मदुराई सिल्क.
ओके,
मदुराईमध्ये जे प्युअर येते आपल्याकडे 9200, ही प्युअर ओरिजिनल.
वा, ओ ही प्युअर मदुराई सिल्क साडी आहे. आहा हा, सुंदर आहे बघा, कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे.
हे बघा, हा. आणि ही बघा ही ओरिजिनल पीस आहे सर्व.
हा, ही 9000च्या रेंजमध्ये आहे. जसं मी म्हणते तशी की नवरीची साडी कशी असावी तर अशी असावी. त्याचं कॉम्बिनेशन परत मी म्हणते की वेगळा ब्लू कलर येतो, एकदम टिपिकल नाही. हा हिरवा तरी आपण पाहिलाय, पण हा जो निळा रंग आहे ना तो पाहिला नाहीये मी. हा खूप सुंदर आहे बघा, सो कॉम्बिनेशन खूप छान दिसतं.
तर ह्याच्यातच कमीमध्ये थोडी येते कॉटन सिल्क मिक्स, ही 2600 रुपयाला.
ओके ओके, सो सेम ह्याच्यातली जराशी कॉटन मध्ये येते ही, प्युअर सिल्क आणि कॉटन यातला फरक तुम्हाला दिसून येईल. हे बघा, दोन्ही एकच आहे.
कंपनी एकच आहे दोन्ही, हा कारिगिरी सेम.
जर हे बघा त्याचे बुट्टीमध्ये फरक आला, त्यामुळे 9000 आणि ही आहे 2500 2200च्या रेंज मधली.
बाकी हा.
हा पण रंग खूप सुंदर आहे, व्हायलेट पर्पल रंग आहे बघा, आणि त्याच्यावर पण मोराची डिझाईन आहे.
नंतर एक येणार 4900ची, मस्त प्रकार आहे,
ह्याच्यावरती हा जो जर आहे ती कॉपर जर आहे, ती गोल्डन जर नाहीये, आणि अख्ख्या बुट्टीला पण कॉपर जर आहे, त्यामुळे त्याचा लुक एकदम बदलून जातो.
कॉपर जरी.
बघा, अशी टिपिकल नाहीये, थोडीशा त्याचा लुकच बदललाय because त्याला कॉपर हे दिलेलं आहे, त्यामुळे ती एकदम वेगळी उठून दिसते.
नंतर आपल्याकडे शिवलेली पण आहे साडी.
अच्छा
हा शिवलेली पण तुम्हाला बनवून पण देणार, ह्याच्यात कुठली आवडते ते तुम्हाला शिवून पण देणार.
अच्छा, तुम्हाला पाहिजे तशी. आणि मग त्याचे शिवायचे किती घेता तुम्ही एक्स्ट्रा?
हा मेजरमेंट करून मस्त. 800 रुपये आणि 1000 रुपये दोन.
ओके, 800 आणि
Sai Mastani, Mastani, Rajlakshmi, Brahmani, total proper tailor, proper professional tailor करून तुम्हाला मस्त बनवून देणार. ही बघा, एक मी तुम्हाला सॅम्पल दाखवतो, म्हणजे एक बनवलेली आपल्याकडे जे आहे
अच्छा ओके.
हे बघा.
सो ही ओचावाली आहे, पण त्या ओचाला अशा निर्या दिलेल्या आहेत.
हा आणि क्वालिटी कापड सर्व चांगला, स्टिचिंग पण मस्त, एकदम प्रॉपर स्टिच.
अच्छा, हे साईज प्रमाणे शिवून मिळेल.
हा
साडी इथून घ्या, शिवून घ्या, 800 रुपयापर्यंत ते शिवून देतात. तुमच्या मापाची, तुम्हाला पाहिजे तशी, पाहिजे त्या पॅटर्नची, पाहिजे ती नऊवारी मिळेल. त्यामुळे सॉर्टेड आहात तुम्ही तुमच्या स्पेशल डे साठी. लग्नाच्या दिवशी स्पेशल दिसायचंय, फार नेसण्याची घाई नसेल, फार त्याच्यात अडकून राहायचं नसेल तर शिवून घेणं हा बेस्ट ऑप्शन असतो असं मला वाटतं. सो ह्यांच्याकडे त्याची सुद्धा सोय आहे. ही बघा, ही सुंदर शिवलेली नऊवारी रेडी आहे.
तुम्हाला रेडीमेड पण आपल्याकडे आहे आणि तुमची साडी घेऊन या तरी शिवून देणार.
अच्छा, तुम्ही तसेही शिवून देतात.
हा करून देणार.
अच्छा,
आणि ही जे टेलर आहे आपला 20 वर्ष जुना टेलर आहे, एकदम प्रोफेशनल टेलर आहे, क्वालिटी कापड एकदम परफेक्ट बनवून देणार. नंतर तुम्हाला हा ही बघा एक कॉम्बिनेशन आहे, ही आहे बघा, ही सर्व.
एक निळी, हा ही आहे. हा एक रंग इतका सुंदर आहे, हा डार्क ब्लू कलर आहे ऑरेंज वरती, पण तो कलर बघा किती सुंदर आहे.
दिसायलाच ती साडी इतकी छान वाटते.
येलो मध्ये कस्टमर येणार, खुश होणार, गॅरंटी. पाहिजे तसा कलेक्शन.
येस,
आणि हे बघ, ही पण एक आहे मधुराई.
हा एक वेगळा येलो कलर आहे, थोडासा ग्रीनिश.
हा, गोल्ड येलो,
हा, त्याच्यामध्ये ग्रीनिश मिक्स आहे, ग्रीन हे लिरिल.
लिरिल कलर आहे, लिरिल ऍक्च्युली. हा, पण ही चालते आता, ही पण नेसते, किती कस्टमर माझ्याकडे येते.
हा ऍक्च्युअली हा काहीतरी वेगळा आहे.
हा.
आणि त्याचं जे हे आहेत, बुट्टी आहेत, ती सेल्फ कलर्ड आहे जर तुम्ही बघितलं तर, त्यामुळे त्याला एक वेगळा फील आणि लुक येतोय त्या साडीला. सो जसं मी म्हणाले तसं की आपण तुझ्या स्पेशल दिवसासाठी नऊवारी, नवरीची जी नऊवारी असते पिवळ्या कलरची, त्याचे बरेच ऑप्शन्स असतात, पण काहीतरी हटकं अनोखं आणि तुझ्या बजेटमधला हवं असेल तर अगदी 1200 पासून ते 9000 पर्यंतची रेंज दिव्या फॅशन मध्ये आज आपण आलो होतो. हिंदमाताला कैलास लशीच्या लेन मध्ये टुवर्ड्स परळला जाताना जर तू आलीस तर कोणालाही विचारलं तर दिव्या फॅशन तर तुला दिसेलच. त्यात हे दादा आहेत, ते असतात आणि ते फार वेलकमिंग आहेत. तुझी रेंज तू त्यांना सांग आणि त्या रेंज मधली साडी तुला ते देतील. सो तुझा स्पेशल डे असेल आणि जर तुला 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 हवी तशी मनाजोगी जर नऊवारी हवी असेल तर दिव्या फॅशन ऑप्शन आहे. सो आपण बऱ्याच नऊवारी आज पाहिल्या. तुझा स्पेशल दिवस असेल, पिवळी नऊवारी नेसत असशील, नवरी म्हणून छान दिसायचं असेल, पण थोडं हटके कॉम्बिनेशन हवं असेल, अनोखं कॉम्बिनेशन हवं असेल तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यावरती मला कळव की तुला ते आवडलं की नाही. दिव्या फॅशन सज्ज आहेच आणि हो, इथे येऊन शॉपिंग केलंस तर ते सुद्धा मला कळव, ह्यांना सुद्धा कळव. मी वाट पाहतेच आहे. पुन्हा भेटूच.